संध्याकाळी ना असं काहीतरी चटपटा खायला मन करतं, म्हणून आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले एका नवीन रेसिपी. ते फक्त 5 मिनिटात बनवून रेडी होतं आणि खूप सोपे आहे बनवायला, क्रिस्पी पण खूप आहे. तर व्हिडिओला नक्की एंडपत्र बघायचं आणि मला कमेंट करून नक्की सांगायचं की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलं. तर चला मग सुरू करूया आजची व्हिडिओ.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडचा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी घेतलेलं बघा मिक्सर घेतलेलं, मिक्सरचं भांडं. आता हे आपण बारीक करून घेऊया, ब्रेड बारीक करून घेऊया. आता याला असं तोडून टाकूया, म्हणजे लवकर मिक्सरमध्ये बारीक होतंय. एकदम हे बारीक करून घेऊया आपण. बघा मस्त बारीक करून घेतले असं, तर टाकून घेऊया आणि थोडंसं आपल्याला ठेवून घ्यायचं ह्याच्यातच. बघा एवढं सगळं मी बारीक करून घेतलंय. चाळणी घेतल्या, आता ह्याच्यातच एक गव्हाचं पीठ चाळून घेऊया, 1 कप. तर थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे. गोळा बनवून घेऊया आपण, पीठ मळून घेऊया जसं चपातीला बनवतोय तसं. बघा पीठ मळलंय, थोडंसं वरती तेल घालूया. पुन्हा एकदा घासून घ्या, साईडला ठेवून देऊया. बघा खलबत्ता घेतलाय, बघा अर्धा चमचा बडीशेपू घेतलाय, बघा साबूत धनिया घेतलाय, थोडंसं अर्धा चम्मच घेतलाय. आता ह्या दोन्हीला आपण चेचून घेऊया. बघा बारीक करून घेतलंय, असंच पाहिजे आपल्याला, लय बी बारीक नाही करायचं. आता याला साईडला ठेवून देऊया. एक घेतलाय बॉल घेतलाय, बटाटो शिजवून घेतलेला आहे, साल काढून ठेवलेले आहे. आता ह्याला हातानेच बारीक करून घेऊया. तसं बारीक करून घेतलंय मी. आता ह्याच्यात टाकूया कांदा कापलेला, एक कांदा कापून घेतलाय बघा बारीक, हिरवी मिरची घेतली बारीक कापून, ते बी घालून घेऊया. आता बघा ह्याच्यात हळदी टाकून घेऊया, 1 चम्मच भर पावडर 1 चम्मच घेतल्या, थोडंसं हिंग, मीठ, लाल तिखट, कुटून घेतलेला बडीशेप, कोथिंबीर. आता ह्याला सगळं हाताने मिक्स करून घेऊया. छान मस्त मिक्स करून घेतलाय, साईडला ठेवून देऊया. पीठ झाकून ठेवलं होतं. आता पिठाचे आपण 2 चपात्या बनवून घ्यायच्या. हो का, एवढा असाच काढून घ्यायचा.
थोडासा आटा लावून हे चपाती लाटून घ्यायची. आपण चपाती लाटतो ना तसंच लाटून घ्या. चपाती लाटून घेतल्या. आता ह्याला साईडला ठेवून देऊया. आता दुसरी बी चपाती अशीच लाटून घेऊया. चपाती लाटून झाले आपले. बनवलेलं आहे ते चपा ह्याच्यात लावून घेऊया आपण. असं हाताने लावून घ्यायला असं सगळं लावून घेते मी. मस्त पसरून घेतलंय. ह्याच्यावरच आपली दुसरी चपाती टाकून घे, ह्याच्यावर ठेवून घ्यायची अशी. बघा ते थोडं थोडं लावायचं, असं हाताने पसरून घ्या. पसरून घेतलंय मी. आता काय करायचं, असं मडचून घ्यायचं. बघा असं करून मडचून घ्यायचं, असं गोल करून असं हे करून घ्या, करून घ्या असा. बघू शकताय मस्त झालाय रोड आपला. त्याला कापून घेऊया, असं करून कापून घ्यायचं. बघू शकताय असं सगळं कापून घेते. मस्त असं कापून घेतलंय मी, बघू शकताय. साईडला ठेवले मी तेल. बघा ब्रेडचं ठेवलं होतं ना आपण, आता ह्याचं बघूया पुढं काय काम होतंय. आता हे बनवून घेतलंय का नाही, असं ह्याच्यात बुडवायचं असं ब्रेडमध्ये, आणि असं केलं का नाही बघाल पुढं कसं मस्त होतंय खायला. तरी आपलं चांगलं तापलंय. एक तुकडा मी पिठाचा घालून बघितला होता, मस्त तापलाय. आता ह्याच्यात सोडून देऊया. सगळे असेच करून घेऊया. फिरवून घेऊया आपण. असं चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्या. मस्त झाले ते, भाजले ते. आता हे काढून घेऊया.
तर हे तुम्ही बघू शकताय फ्रेंड्स, आपले टेस्टी ब्रेडचे पकोडे बनवून रेडी झालेले आहेत, ब्रेड आणि आलूचे. मी तुम्हाला एकदम क्लोजअप लुक पण करून दाखवते आणि खूप मस्त झालेत आणि टेस्टी पण आहेत, खूप क्रिस्पी बनतात. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटवरतीही नक्की सांगा की तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं आणि लाईकसुद्धा करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत आणि मला सांगायचं की तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटला. हे तुम्ही बघू शकताय किती मस्त झालेत हे.
आणि तुम्ही ही कधीही संडेला बनवू शकता आणि एन्जॉय करू शकताय चहासोबत. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. मी नक्की ट्राय करेन की ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू. तर चला फ्रेंड्स, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. बाय.